श्री स्वामी समर्थ नमः सिद्धम. पैसा येतो पण टिकत नाही, कमाई आहे पण समाधान नाही. स्वामी समर्थांचा गुप्त धन संस्कार उपाय. पैसा येतो पण हातात राहत नाही, कमाई आहे पण समाधान नाही. तुमच्या जीवनात हा एक खूप मोठा प्रश्न असेलच आहे, कारण की आजकाल प्रत्येक घरात एकच वाक्य ऐकू येतं, पगार येतो पण महिन्याच्या अखेरमध्ये शून्य. कोणी म्हणतं खर्च वाढलाय, कोणी म्हणतं जबाबदाऱ्या वाढलाय, कोणी म्हणतं हा काळच वाईट आहे. पण मनात खोलवर एकच प्रश्न असतो, माझ्याकडे पैसा टिकत का नाही, इतरांकडे कसे जमून जातात. स्वामी समर्थ म्हणतात, धन येणं वेगळं, धन टिकणं वेगळं आणि धन वाढवणं अजून वेगळं. आज आपण फक्त धन येण्यावर लक्ष देतो, पण धन टिकवण्याची शक्ती आपण हरवून देतो. एकदा स्वामी बसले होते आणि एक व्यापारी आला. तो स्वामींना म्हणाला, माझा व्यापार आहे, पैसा येतो, पण अचानक खर्च होऊन जातो, कधी आजार येऊन जातो, कधी कोणचं नुकसान होऊन जातं, या अशी परिस्थिती येते की धन मला खर्च करावंच लागतं. तर स्वामींनी एक गोष्ट सांगितली की मनुष्य जीवनामध्ये तीन चुका निश्चित करतो आणि ती मोठी चूक कोणची करतं हे आपण नक्कीच स्वामींनी काय सांगितलं लक्षात घेऊया. या तीन चुका टाळल्यास तर बहुतेक होऊ शकतं आपल्या जीवनामध्ये सुद्धा धन आपल्याजवळ राहणं सुरू होऊन जाईल. स्वामींनी सांगितलं, तू धनाची पूजा करतोस का, पण धनाचा संस्कार नाही आहे. त्या व्यापारीला काही कळलं नाही. स्वामी म्हणाले, धनाला शुद्ध ठेवावं लागतं, नाही तर ते रागावून निघून जातं. तरी त्याला काही समजलं नाही. तर स्वामी म्हणाले, जेव्हा पैसा हातात येतो काय तुम्ही देवासमोर ठेवता? कधीच नाही. तुम्ही देवासमोर ठेवून त्याची कृतज्ञता मानता की देव आज तुझ्या कारणाने हे मिळालं? नाही. ही एक चूक तुम्ही करता. दुसरा, तुम्ही पैसा खर्च करता ना, तर त्याच्यामध्ये तक्रारी करून करून तुम्ही पैसा खर्च करता, चिडचिड करता, जी कधी करू नये. आणि तेव्हा तुम्ही पूजा करता जेव्हा तुम्हाला धनाची आवश्यकता असते. धनासाठी देव आणि देवासाठी कधीच वेळ नाही. ही पण खूप मोठी चूक आहे. स्वामी म्हणतात, धन तुमच्या शब्दांनाही ऐकत नाही कधी पण. म्हणून स्वामींनी या तीन चुका करायला बिलकुल नाही म्हटलंय. पहिले आपण जेव्हा सुद्धा आपल्याकडे पैसा यायचा आपण देवासमोर ठेवायचो आणि देवाला सांगायचो की देवा हा तुझ्याजवळ ठेवलाय, आता मला खर्च करायला तूच पैसा देशील.
तेव्हा त्या पैशांमध्ये कमतरता नव्हती येत. आज आपण देवाजवळ जातसुद्धा नाही. जेव्हा महिन्याचा पगार येतो आपण देवाजवळ ठेवत पण नाही. काही खर्च करायचा असेल आपण चिडचिड करतो. म्हणून स्वामींनी या काही गोष्टी आपल्याला सांगितल्या आहे, तर या गोष्टी आपल्या मनामध्ये आपण नक्कीच ठेवाव्या की जेव्हासुद्धा आपल्याकडे पैसा येईल नक्कीच देवांच्या चरणी आपण अर्पित कराव्या. आता आपल्याकडे धन टिकवायकरता आपण काय करू शकतो? स्वामी समर्थांचा गुप्त धन संस्कार उपाय कोणकोणते आहे? सकाळी आपल्याला अंघोळ करायची आहे, स्वामींसमोर बसायचं आहे आणि हातात थोडे पैसे किंवा नोट या नाणे घ्यायचे आहे. डोळे बंद करायचे आहे आणि मनात म्हणायचं आहे, स्वामी समर्थ, हा पैसा माझा नाही, तो तुमच्या कृपेने माझ्याकडे आला आहे. आणि त्यानंतर आपल्याला स्वामींचं नाव घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे, हा धन प्रवाह शुद्ध होवो, स्थिर होवो आणि योग्य कार्यासाठी नक्कीच वाढो. त्यानंतर ते पैसे आपल्याला पर्समध्ये ठेवायचं आहे. हा पहिला उपाय आहे. आता दुसरा उपाय आपण करू शकतो, तो दुसरा उपाय हा आहे. हा उपाय आपण गुरुवारी किंवा पौर्णिमाला करू शकतो. जे लागणारे साहित्य आहे ते थोडे तांदूळ आहे, हळद, एक रुपयाचा नाणा, पिवळं कापड आणि स्वामी समर्थांचा फोटो. उपाय करताना मन शांत ठेवायचं आहे आणि अविश्वास मनामध्ये बिलकुल नाही आणायचा आहे. सकाळी उठायचं आहे, देवाऱ्यात आपल्या समोर बसून देवाची जी आपण रोजची पूजा करतो ती करायची आहे. स्वामी समर्थ स्वामी समर्थांची अकरा माळी आपल्याला करायची आहे आणि तीन वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. डोळे बंद करून स्वामी समर्थांचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर एक छोट्या तांब्यामध्ये शुद्ध पाणी घ्यायचं आहे, त्यात चिमटीभर हळद टाकायची आहे आणि श्री स्वामी समर्थ म्हणता म्हणता मंत्र जप करता करता मुख्य प्रवेशद्वारावर त्या पाण्याचे हलके सिंचन करायचे आहे. त्यानंतर देवघरात बसून परत आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ची एक माळ करायची आहे. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी मंत्र श्रीम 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 अकरा माळी करायची आहे. या माळी झाल्यानंतर श्री स्वामी समर्थांना म्हणायचं आहे की श्री स्वामी समर्थ, तुम्ही माझे गुरु आहात आणि तुम्हाला समोर ठेवूनच मी हे मंत्रजाप केला आहे आणि मी जे मंत्रजाप केले ते तुमच्या चरणी समर्पित असून त्याचं फळ मला नक्कीच मिळाले हा माझा विश्वास आहे. त्यानंतर आपल्याला एक पिवळ्या रंगाची छोटी पोटली तयार करायची आहे. छोट्या कपडा आपण जो घेतलाय त्याची, त्यात आपल्याला तीन लवंगा ठेवायच्या आहे, एक सुपारी ठेवायची आहे, एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. ही पोटली स्वामींच्या चरणाशी ठेवायची आहे आणि स्वामी चरित्र सारामृतचा अकरावा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळसुद्धा ठेवायचे आहे. नंतर जेव्हा आपला हा अध्याय वाचणं झालं की त्या पोटलीला जी आपण पिवळ्या कपड्यामध्ये तयार केली आहे ती आपल्याला तिजोरीत ठेवायची आहे किंवा जिथे पैसा ठेवला आहे तिथे आपल्याला त्याला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर स्वामींना सांगायचं आहे की स्वामी, हे सगळं तुमचं आहे, तुम्हालाच याचं रक्षण करायचं आहे आणि याच्यामध्ये वाढसुद्धा तुम्हीच करू शकता. असं म्हणून स्वामींना एकदा नमस्कार करून आपण आपली तिजोरी बंद करू शकता. त्यानंतर स्वामींचा हा संदेश नक्कीच लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात सगळ्यात मोठी जी चूक आहे, माझ्याकडे पैसेच नाही आहे, हे वाक्य वारंवार बोलणं बंद करा. स्वामी म्हणतात शब्दांनाही शक्ती असते, दारिद्र्याला हाक मारू नकोस. म्हणून हे स्वामींचं वाक्य नेहमी लक्षात ठेवा की माझ्याकडे पैसे नाही असं नका म्हणून. आता स्वामींचे अनुभव आता तुम्हाला काय येतील तर हा उपाय केल्यानंतर तुमचे जे अनावश्यक खर्च आहे ते थांबून जातील, अचानक येणाऱ्या ज्या अडचणी आहे त्या कमी होऊन जातील, घरात शांतता येऊन जाईल. कारण हा उपाय फक्त पैसा वाढवत नाही, या घरातील नकारात्मक ऊर्जासुद्धा दूर करतो. म्हणून हे दोन उपाय आपण नक्कीच करू शकता, पण हे उपाय करताना स्वामींवर विश्वास ठेवायचाच आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, मराठी येत नाही, बोलता बोलता चूक होऊन जाते, तर नक्कीच क्षमा करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.